हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो, तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या चांगल्या गोड इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजचा छोटासा व्हिडिओ आहे आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि एन्जॉय करा, स्किप करू नका आणि पळवून पण बघू नका, एकदम डिटेलमध्ये बघा. खूप छान व्हिडिओ आहे, क्यूट आणि छोटासा आहे, तर संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आजकाल मी ठरवलं आहे, दिवस किती पण वाईट असू दे, चांगला असू दे, तो चांगलाच घालवायचा आणि त्याच्यासाठी सुरुवात ही देवपूजेपासूनच करायची. देवपूजा केली, देवाचं नामस्मरण केलं, कारण ते मोस्ट इम्पॉर्टंट आहे सध्या माझ्यासाठी. त्यानंतर आज ओवीच्या डब्यासाठी बनली होती गरमागरम भाकरी आणि मेथीची भाजी, कारण मुलांना भाकरी पण खायची सवय हवी म्हणून आठवड्यातून एकदा तरी डब्याला भाकरी द्यायचं असं मी ठरवलं आहे. आणि तसं पण आमचा नियम आहे, सकाळी चपाती असेल तर संध्याकाळी भाकरी, त्यामुळे ती भाकरी खाते, आवडीनं खाते. आणि सोबतच आज नाश्त्यामध्ये बनवले होते मी पोहे आणि सोबत चहा पण इथं बनवायला ठेवला होता, कारण आज सगळ्यांना खूप भूक लागली होती म्हणून आज मी नाश्ता बनवला होता. विशेषतः आम्ही रोज नाश्ता वगैरे काही करत नाही. आणि त्यानंतर हे मी जे लाडू बनवलेले आहेत शेंगदाण्याचे, त्यातला एक लाडू रोज मी ओवीला डब्यातून देते, कारण तिला तो खायला आवडतो, ती आता खाते सध्या आवडीने. त्यानंतर ओवीला स्कूलला जायला वेळ होता म्हणून म्हटलं सगळे मिळून नाश्ता करूया. Ovi आधी नको म्हटली नाश्ता, मग तिला प्लेट बघून ती खायची इच्छा झाली. माझं चाललं होतं ती बाबांना प्लेट दे, तर ती असं झाकत होती कारण तिला ती प्लेट हवी होती. मग यांना म्हटलं आपण दोघं एका प्लेटमध्ये खाऊया, तिला हवं आहे जितकं खाईल तितकं खाऊ दे. ती काही सगळं खाणार नव्हती, तरी पण तिचं चाललं होतं मला सगळं पाहिजे. आणि इथं असं TV बघत, टीव्हीवर काय चाललं आहे ते बघत तिला असं खायचं असतं आणि हे नको ते नको, चॅनल दुसरं लावा, असं तिचं नेहमी चालू असतं. आणि निवांतमध्ये असा मस्त आम्ही नाश्ता केला सगळ्यांनी मिळून. त्यानंतर तिला स्कूलसाठी रेडी केलं आणि सध्या तिला स्मरण लावायला चालू केलं आहे, कारण त्याने मुलांची एकाग्रता वगैरे वाढते, त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि त्यामुळेच म्हटलं तिला हे करावं, स्मरण लावत जावं रोज. आणि त्यानंतर तिला हातरुमाल पण मी दिला आणि दोघांना टाटा बाय बाय केला आणि मग घेतलं मेन काम करायला. तर Ovi असल्यावर हे गोष्टी करू देत नाही ती, कारण तिची सगळ्यात लुडबुड चालू असते. आणि कधी कधी खरंच स्वतःचाच अभिमान वाटतो, कारण या ज्या गोष्टी मी माझ्या माहेरी केल्या नाहीत त्या तर स्वतः एकटी हँडल करू शकते आणि हे सगळ्या लेडीजनी केलंच पाहिजे आणि त्यांचं ते आद्य कर्तव्यच आहे. आणि यात काय रॉकेट सायन्स नाही आहे, मान्य आहे, पण मी हे याच्याकरता सांगते कारण घरी एकची एक असणारी लाडाची मुलगी आजकाल या सगळ्या गोष्टी आवडीने करते आणि मला ह्या गोष्टी करायला खूप छान वाटतं. अजिबात कंटाळा वगैरे येत नाही आणि आला तरी आता मी कोणाला सांगणार सांगा, म्हणून तुम्हाला हे सांगत आहे. त्यानंतर मस्त असे सगळे तांदूळ मी नीट करून घेतले, कारण गावाकडून आले होते आणि ते नीट केलेले नव्हते, त्यात भातकुंडे भरपूर होते, त्यामुळे मला ते नीट करायचे होते, म्हणून सगळे असे पटपट पटपट नीट करून घेतले. आणि एक सांगू का, आजकाल मी एक ऑब्झर्व केलं आहे, जी गोष्ट आपण आनंदाने करतो ती जितक्या पटपट होते ना, ती तितकीच आपण एखादी गोष्ट जबरदस्तीने किंवा ताणून ओढून राग राग करून केली ना, तिला तितकाच वेळ लागतो. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना एक तोंडावर स्माईल आणा आणि बघा मग कामे कधी कधी होतील हे तुम्हाला पण कळणार नाही. एकदम झटकेपट सगळी कामं होऊन जातील आणि तुम्हाला पण कळणार नाही की माझं हे काम चालू होतं आणि कधी झालं ते पण. त्यामुळं खरंच तुम्ही पण ट्राय करून बघा तोंडावर एक स्माईल आणून. आता तुम्ही म्हणाल तुला सांगायला काय जातं आहे, आमच्या घरी प्रॉब्लेम असतात, हे असतं ते. प्रॉब्लेम तर सगळ्यांनाच असतात, पण त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढणं हेच तर आपलं कर्तव्य आहे ना. त्यामुळे जेवढं तुम्ही आनंदी राहाल तेवढं बघा तुमचं घर पण आनंदी राहील आणि तुमच्या घरात वातावरण पण आनंदी राहील आणि तुमची कामे पण पटपट होतील. आणि जितकं प्रेमाने करून आपण तितकं त्याचा आनंद पण एक वेगळ्याच लेवलला जातो. त्यामुळे कामे करताना नेहमी आनंदी राहूनच करा, कारण कोणतरी म्हणून गेलेलं आहे, हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, जिंदगी यूं ही चलती रहे. सो या गाण्याप्रमाणेच आपलं आयुष्य आनंदी बनवायचं काय दुःखी बनवायचं हे आपल्या हातात आहे. सो ते तुम्ही ठरवा आता कसं बनवायचं ते. त्यानंतर म्हटलं पीठ पण नीट असं चाळणीने चाळून घेऊया, कारण मग ओवीच्या डब्यामुळे सकाळी सकाळी धावपळीत चाळणं वगैरे होत नाही, म्हणून मग मी नेहमी असंच करत असते. त्यानंतर ओवीचा स्कूलचा टाईम झाला होता आणायचा, रेनकोट आणि छत्री घेतले आणि गेले, तिला स्कूलमधून घेतलं आणि दोघी घरी आलो. आणि सध्या घरी आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हाला हे करायचं असतं. काय करालीस?
जेवण?
नाही.
मग?
जेवण करायला.
काय जेवण करायलीस?
भाजी.
कसली?
कोथिंबीरची.
आणि काय आहे त्यात?
घालणार आहे मिरची, त्यानंतर कोथिंबीर घालणार.
हां हां, भाजी कसली ती? कोथिंबीरची भाजी होय? हां, छान होणार का?
समजली.
आणि सोबत काय, चपाती का भाकरी?
चपाती करणार.
ठीक आहे.
करतो की थांब. बाबा.
दुपारच्या वेळी या पद्धतीने Ovi थोडा वेळ झोपली जाते. चला, व्हिडिओ इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.